संशय घेऊन घेऊन माझा अर्धा अंग ठेवलं नाही. गावाकडून मला या बंद खोलीत आणून बसवलंय. आता याची खोड मोडली पाहिजे. मी एक डाव रचते. गावाकडून जाणारा एखादा मुसाफिर बघते, त्याला टाळी वाजून वर बोलून घेते आणि त्याच्या संग थोडी प्रेमाची चाळे करते.
कोण
तुम्ही तुम्ही या हो.
हे नाही ये नको तू लावे मग कोण आहे?
नको नको, तुम्ही या. का? ओ लाव नाहीये, बाई आहे.
बाई बाय दाखव ही करता आयला म्हणतात ना लावीचं बाऊर फटे असतात म्हणून.
हा हा हा.
ए रामन
राम राम,
काय म्हणली? जमलं माझं काम. आयला पाहिजे ए मारी नका पाण्या चढून.
या या या.
ए ए तुझी ना माझी ओळख ना पाळख ना घेणार दे ना.
हा.
तू मला माडर बोलून घेतलं, तुझा जर नवरा आला तर मला पळू पळू नाही मारता का? ए ए नको उडू नको उडू नको उडू,
रडू रडू म्हणा ना रडू.
आपलं नको रडू. काय झालं?
मला कुठे आहे नवरा?
काय म्हणती? तुला नवरा नाही? हा, मला कुठं नवरा आहे?
बसले बसले आणि
आपलं काय म्हणते?
बायको बायको.
हा बायको बायको आयला मजाच मजा आहे.
हा हा
ए तुम्हाला माडर बोलून घेतलं, तुम्हाला ओळख किती?
हा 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 माहिती आहे, माहिती हो.
काय म्हणते? मग माझं नाव माहित असेल तुला? माझ्या गावाचं नाव काय म्हणते?
हा, तुमचं नाव ते हे धोंड्या.
सांग माझं नाव. दोंड्या. आयला ओळख किती का? ए खरं बरं का?
हा
ए तुला माझं नाव माहिती, पण माझ्या गावाचं नाव माहित नसेल.
हा. ओ माहिती आहे ना हो.
सांग माझ्या गावाचं नाव.
तुमच्या गावाचं नाव ते हे धडकेवाडी.
दडकेवाडी. चालेल, मी सांगितलं का काय? ए अरे अरे काय बोल किती का तू? ए बरं जाऊ दे, तुम्हाला माडू कशाला बोलून घेतलं?
हा हो, आपण थोडं प्रेम करूया.
हा प्रेम कसं खात्यात आण बरं लवकर, भूक लागली.
हा, भाकरी संघ. ओ नवरा बायकोतलं प्रेम हो.
तसं प्रेम आहे.
हा हा
वा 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 वा, पुन्हा पावलं.
हा हा.
ए एक काम कर, हे माझं शमनम आहे ना, शमनम
हा. ओ शबनम म्हणा ना, लोक हसायला लागले.
काय म्हणते?
शबनम शबनम.
हा ते काय काय असं ना, एवढं सुरज पाटलाच्या खुटे लटतो.
हा
हो हालून देऊ नको, पडून देऊ नका. आणि आता एक काम कर, हा मी जरा दमून आलोय, मला गुळाचा ई स्पेशल कर.
हा हा
कसा गुळाचा?
ठके, अगं दुपार झाली, जेवणाचा डबा न्यायला आलो, दारू उघड.
हा.
बायको तरी भिकारी ओरडतोय, त्याला शिरपाक वाढ, त्याला काय असलं तर.
ओ तो भिकारी नाहीये, माझा नवरा आहे. आला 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 आला.
नवरा मला मला लपव, अरे मला लपव.
इकडे इकडे इकडे. आता लय मानणार लय मानणार.
ए ठके, दार उघड लवकर, भूक लागली मला.
आता काय करते? हा आता पत्रा खाल्ला पाहिलं कुकुळ बाळ होय.
ओ तुम्ही माझ्या पदराखाली लपा. ओ तुम्ही लपा, मी सांगते.
लवकर ये.
खरखटत यात
त्या आईला तुझा दरवाजा उघडा एवढा आहे का ग? च्या मारी आई ना झोपली होती वे.
मी झोपले होते. हो
आईला एवढी खुश का बरं आज? काहीतरी भानगड आहे
अहो ती शेजारची रंगी नाही का, ती लई चाटाळ बाई.
कन्या. हा हा रंगी गोट्याची बहीण.
हा हा.
अयो तिने काय केली?
ओ तिने काय केलं माहिती का, अशी माडीवर उभी राहिली.
काय रंगी?
हा.
अयो
गावाकडून जाणार एक मुसाफिर बघितला, त्याला टाळी वाजून वर बोलून घेतलं.
हा अयो नवरा असताना किती बाद बाई राव.
होय होय. ओ लागली की त्याच्या संग प्रेमाचे चाळे करायला.
हो I I I काय थर्ड क्लास लेवल आहे ग बाईचे.
ओ तवर आला की तिचा नवरा.
हा बरं झालं, येड्यागत कुत्र्यागत मारले असतील दोघाला का ग?
रंगीला हुशार.
काय ते काय
रंगीने काय केलं, गावाकडचा मुसाफिरला पदराखाली लपवला आणि बोलता बोलता नवऱ्याच्या डोळ्याला असा हात ठेवला.
अयो रंगीन अयो
हा. आणि मुसाफिरला म्हणली पळ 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 पळ. गेला ना मुसाफिर पळून.
आईच्या गावात पाऊस पडला. काय बाद बाय रंगी राव. या आईला मला घालून तुम्ही झिजे उपटून मारेन तिला.
कशाला लोकांच्या.
नाही नाही कशा लोकांना ठिकाण नाही. आपल्या महाराष्ट्रात अशा बायका नाही तर नाहीच पाहिजे. त्या मारी तिच्यामुळे बाकीच्या बायका बिघडतील ना. या आईला मी जर तिचा नवरा असतो ना तर भर चौकातला उघडी नागडी करून पोलला बांधून पेटवून दिली असती.
हा
ज्या आईला झिंजे उपटून बुडकी करून तिला गावात फिरवली असती. तिच्या आईच्या गावात पाऊस पडला तिच्या. तू माझी उबरू घालू नको, आपलं काय आबरू घालू नको.
आबरू आबरू.
हा होय, सकाळी चहा प्यायला दिसते बघ तुझं.
हो मी तशी नाही, विचारा ह्यांना.
तुझी बाजू घ्यायला लागले. असं ते काय बी तिकडे दरवाजा उघडायचा नाही, खिडकी उघडायची नाही, मी आल्याशिवाय बाहेर यायचं नाही, सांगून ठेवतो तुला.
हा नाही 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 नाही.
जाऊ का?
हा
हा जाऊ का?
देवाच्या कृपेने वाचले. आता थोडं कामाचं बघते. बाराचा एक वाजत आला, पण मुसाफिर अजून आले नाही. कुठे गेले असतील?
मी आलो.
हा
मी सिनेमामा बघितला, सिनेमामा.
मामा
हा पिक्चर पिक्चर.
पिक्चर हो पिक्चर.
त्याच्या हातात बंदूक होतली.
हा
मला वाटलं मला गोळ्या घालतो, मी पळून आलोय.
कुठं होते बंदूक?
वरती असं लवकर मोठं होतं.
अहो ते बाहेर असते पोस्टर, त्याच्या आतमध्ये पिक्चर असतो.
म्हणजे पिक्चरात मध्ये असते का?
हा हा ते थोड्या वेळाने येते संध्याकाळी.
ए पण जाऊ दे, तुझं नाव काय येणार आहे? संध्याकाळी येणार. आला मग माझ्याच मजा आहे, दिवसभर काय काम नाही.
हा नाही.
आपण एक काम करू, आता चांगला चहा आला पाहिजे, चांगला गुळाची स्पेशल बनवू.
हा हा
ठके, अगं शेडतीचा आम्ही घरातच राहिले. साहेब बोंबलायला लागलाय, दारू उघड.
तुझा नवरा आला आता म्हणले मी संध्याकाळी येणार आहे.
आला आला. आओ
ओ मला लपव, मला पत्रा खाली.
ओ थांबा थांबा, ओ थांबा, पदराखाली नका लपवू, आपण सापडू ना.
हा मग हा
आता मी तुम्हाला थांबा
काय हे काय?
ही घ्या शॉल, ह्याच्या खाली लपा तुम्ही, वाळू घातल्या हालायचं नाही डोलायचं नाही.
हा वाळू घातलं मी, आलं नाही तुला
ठके, अगं मला शाल घेऊन जायचं काय, संध्याकाळी ओव्हर टाइम करायला सांगितलं, थंड वाजते तिथं.
येतो बरं.
खरखटात यात काय खेळून घेताय काय?
ए, ए, तुला काही कळते का? अगं दिवाळी जवळ आली, दिवाळी. तुझ्याकडे कुठलं कुठलं रंग साड्या ते बघत होतो. लुगडे घेणार तुला मी, लुगडे लुगडे.
भारी घ्या पैठणी, घ्या पैठणी.
हो अगं कशाला पैठणी पैठणी करते येडे. कांजीवरम घेतो, कांजीवरम. ती मला शाल दे शाल. साहेबांनी सांगितले संध्याकाळी ओव्हर टाइम करायला लागेल, थंड वाजते मरणाची, गुंतवून बसतो.
आता ग अहो शॉल नाही का, मी सकाळी धुवून वाळत घातली.
शाल आणता जा. काय मोबाईल असेल की आता ऊन कसलंय मग?
अहो नाही हो, ती दोन वेळा गटरीत पडली, मी दोन वेळा धुवून वाळत घातली, अजून वल्लीच असेल खालच्या घाण
हा खालच्या गटरात पडली काय येडे, सगळ्याच ह्याचं पाणी त्या गटरात जाते.
हा ना धुतली नका हो.
धुतल्यास होय, वाळली का बघू का? अगं मागाव काय घेऊ तिथं कुडकुड करू.
अहो लय वल्ली मी ती, बघा वाऱ्याने कशी हलती ती.
मग शाल हलती कशी ग?
अहो लय वल्ली ती, आता धुवून.
एवढं वार आहे, एवढं वार आहे म्हणजे वाळली असणार येडे.
हा नाही हो, नाही वाळली.
थांब मी बघून येतो.
ओ नका हो.
थांब मग.
अहो
आईला कोण हिमालयावर मुतला असेल ग? कसला वास येतो का शालेचा?
सांगितलं होतं हात लावू नका वल्ली म्हणून, मी दोन वेळा धुवून वाळत घातली ती.
मग आता काय करू? दोन वेळा घातलीस मी, आता कशी तुटी करू?
हा
बरं राहू दे, जाकीट काढून घेतो अंगावर.
हा हा
जाऊ का मी? साहेबांनी सांगितले ओव्हर टाइम होईल तुला म्हणून, बायकोला सांगू नये म्हणून.
हा
मला रात्रीच्या बारा एक वाजता ना दरवाजा उघडू नको, खिडकी बी उघडू नको, माझी शपथ आहे तुला.
हा नाही नाही
आणि माझ्या गावात सगळे माझ्या उ हो मरताल.
ओ मरताल हो तुम्ही. नाही नाही.
आता काय काम आहे, रेषेला आला तरी बस.
<laughs>
मला वाटलं तुझ्या नवरीनच ओढली. ए जा दे.
ओ ही शॉल वल्ली कशी झाली?
हा मी मुतलो. काय तुझा नवरा आला ना असा हात लावा लागला, मी घाबरलो, म्हणलं काढतो का मी सगळ्या शालेवर मुतलो. हे ते जाऊ दे. आता एक काम कर, आता मी उद्या येतो.
हा हा लवकर या, म्हणजे नवरा बी उशिरा येईल.
आज सगळा मूड गेला आहे का नाही? उद्या असं ना, मग लवकर येतो.
हा लवकर या.
तुला खायला आणू का?
हा काय आणताय?
खायला का आणू? हा बुरदाची माती आणू का? बुरदाची माती.
ओ ते काय खायचंय का?
मग बाबळीच्या शेंगा.
मी काय शेळी का?
तुला गुलाब बांबू आणू का? गुलाब बांबू.
ओ गुलाबजामुन असते ते.
हा हा आणि ते येड्या येड्याची जिलेबी
हा आणा ना जिलेबी.
जिलेबी का?
हा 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 bye tata, bye bye tata.
जाऊ का? Tata bye bye tata. उद्या आल्यावर काढते तुझा काटा.
ओ जातो मी पण.
त्याच्यापेक्षा बायला हुशार. ते म्हणजे सकाळी दोन वाळायला टाकले, वाऱ्याला उडले, गाठीत पडले, म्हणून म्हणजे परत मिळून वाळायला घातली. अरे कशाची मुतारी पडले कशाचं काय, त्याच्या मागे मी ना. मग तिचा नवरा असा हात लावायला आला, मग मी सगळा घाबरलेलो होतो, मी सगळ्या शालीवर मुतलो. आणि तसं तो जवळ आला, तिने असं शालीला हात लावला आणि सगळा माझा मुत्याच्या तोंडाला लावला.
मिळून वा वा वा, बरं बरं.
ए, आता बोलू लागलो.
आता बोलूया का?
अरे आम्ही आज एक प्लॅन ठरवला, प्लॅन.
काय आहे? सांग की मला.
आज आम्ही एक डझन बिलेट पान घेणार.
काय करावं बाई या खेडेगावच्या मुसाफिरला, लवकर बोलवलं तर रोज उशीर करतोय.
ए, मी आलो मी आलो चल उरक.
काय करताय? थांबा, थांबा. ओ, थांबा, नका. थांबा, थांबा.
त्यांना सांगतो पाच मिनिटं डोळे झाकाव. कसा आहे तुझा नवरा आला कसा काय डिस्मोड करतोय नक्की बघा, नाही तर कालच्या वाणी पळा पळायची.
हो, संध्याकाळी येणार आहे ते. हा, संध्याकाळी येते.
संध्याकाळी येणार का?
हा
हे वा वा वा, मग माझ्याच माझ्या दिवसभर. आता एक काम कर लागा, दोन दिवस झाले बिगर चहाच जातोय, तोंड सुद्धा गोड करीना लागा तू माझ्यासाठी.
हा हा हा.
तुला माहित होतं येणार, मग लवकर चहा करत नाही का?
ओके.
हाय काय हा कर.
अगं साहेबांना सुट्टी दिली, पैसे घेऊन आले आपण, बाजारला जायचं का उघड.
तुम्ही आधी इकडे या.